हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. सकाळचे 7 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. सो हे पहा, नम्रता आणि दर्शन आणि कृष्णा, सिद्धेश दोघं पण आलेले आहेत, जस्ट खाली उतरले. सो आम्ही आज चाललेलो आहोत पिकनिकला. तर कोणती पिकनिक आहे काय ते डिटेल मी पुन्हा पुढे सांगेन. सो आता मी आधी कॉफी आणि त्याचबरोबर एक ब्रेड खाऊन घेते, कारण मला लागलेली आहे जाम भूक. तर आधी खाऊन मग त्याच्यानंतर मी निघेन. मशीनला कपडे लावले तेवढे वाळत घालेन आणि मग जाईन. तर मी मुलांना ना 7 वाजता येण्यासाठी सांगितलेलं होतं, म्हणजे 7 वाजताची वेळ दिलेली आणि सगळी मुलं मी येईपर्यंत आलेली होती आणि मलाच नेमका उशीर झालेला, कारण मी ना आज मशीन लावलेली होती आणि मशीन मग झाल्यानंतर सगळे कपडे वाळत वगैरे घातले आणि त्यानंतर मग आली. मग तोपर्यंत नम्रता आणि दर्शन दोघांनी पण मॅनेज केलं.
नजर काढा, नजर लावली सगळ्यांनी. नजर घ्या, नजर.
आणि आता बस इथे लागलेली आहे आणि निघायच्या आधी बसची म्हटलं पूजा करायची. तर कुठेही जायचं असू दे किंवा काही असू दे, तर आपण कसं प्रत्येक वेळेला आधी नारळ फोडतो, पूजा करतो. पण आज ना असं झालं की माझ्याकडे नारळ नव्हता, तर मी लिंबू आणला होता आणि अगरबत्ती, माचीस वगैरे घेऊन आलेली. तर एवढी हवा सुटलेली ना की काय ते लागत नव्हतं. त्यात दर्शन मला सांगत होता, मम्मी आधीच उशीर होतोय. कारण ना कसं आहे की एकदा ट्रॅफिक लागलं ना की नंतर मग गाडी खूप वेळ लागेल जायला आणि जर यावेळेला निघालो ना की आपण लगेच लवकर लवकर जाऊन पोचू, असं त्याचं म्हणणं होतं. आणि ॲक्च्युली बरोबर आहे, मुंबईमध्ये एवढं ट्रॅफिक असतं ना की एकदा ट्रॅफिकमध्ये गाडी अडकली की झालं. आता आमची आज क्लासची पिकनिक निघालेली आहे आणि पहिल्यांदाच केसी ट्युटोरियल्स म्हणजे माझ्या क्लासचा आज मी पिकनिक अरेंज केलेली आहे. खूप दिवसांपासून म्हणजे वर्षांपासून मुलं म्हणायची की क्लासला पिकनिक काढूया, पण ते काही जमलं नव्हतं. बट यंदा क्लासला म्हटलं पिकनिकला आपण घेऊन जाऊया आणि आता नम्रता दर्शन पण सपोर्ट्स करायला आहेत, त्यामुळे मग म्हटलं चला आपण थोडं करूयाच. आणि मस्त एकदम रॉयल गार्डन रिसॉर्टला आपली पिकनिक जाणार आहे. तर मी पुढचं डिटेल तुम्हाला शेअर करेन, नक्की पहा.
यतीन, डान्स कर. असं कर ना. कमॉन, अभी इधर भी. ना.
बसमध्ये ना 1 तास लागला असेल, पण मुलांनी एवढी धमाल केली, जे नम्रता आणि दर्शन दोघांनी मिळून ना मुलांबरोबर खूप छान म्हणजे गाणी, डान्स वगैरे केलं. खूपच धमाल आली आणि कसा वेळ गेला कळलं नाही. तर आता सकाळी येताना तर आम्ही खूप लवकर पोचलो, पण आता संध्याकाळी ना काय सांगता येत नाही. सो आता इथे ना नम्रता उभी आहे तिकीट काउंटरवरती, सगळ्यांचे तिकीट काढायचे आहेत.
सो चला आता आपली एंट्री झालेली आहे आतमध्ये आणि आता इथे सगळ्यात आधी ना नाश्ता काउंटर आहे, तो नाश्ता करून घ्यायचा आहे. आणि काय काय आहे नाश्त्यामध्ये मी तुम्हाला दाखवते पुढे जाऊन.
तर इथे पाहू शकता सगळ्यांना एकत्र नाश्ता वगैरे देऊन झाला आणि दर्शन एकीकडे, नम्रता एकीकडे, म्हणजे पूर्ण व्यवस्थित सगळ्यांकडे लक्ष ठेवण्यासाठी बसलेले आहेत.
सो चला आता आम्ही सगळ्यांनी नाश्ता करून घेतलेला आहे. मस्त छान इडली वगैरे होती, एन्जॉय केला नाश्ता. आणि इथे पहा आता मुलं ना फोटोज वगैरे काढून घेत आहेत, कारण अजून ओपन केलेलं नाही आहे पूल. सो वाट बघेपर्यंत म्हटलं चला तोपर्यंत फोटोज वगैरे पण काढा. आणि आता मुलं ना काय काय रील करायची आहे प्लॅनिंग पण करतायत, त्या प्रकारे नंतर करतील. आणि आज ना सगळे त्यांचे इन्स्ट्रक्शन मी ऐकणार आहे आणि ते सांगतील तसं सगळं करेल. सो खूप छान एन्जॉय होणार आहे. पहा नमाजचं झालेलं आहे, फोटोज वगैरे सगळ्यांना काढण्यात मदत करते ती. आणि खरंच आज मुलांना घेऊन आलोय ना तर खूप जास्त रिस्पॉन्सिबिलिटी घेतल्यासारखी अशी वाटते की प्रत्येकाचं लक्ष ठेवायचं आहे. तर स्वतःचा एन्जॉय थोडा बाजूला ठेवून मी आज मुलांकडेच पूर्ण लक्ष देणार आहे. आणि हो, माझ्याबरोबर दर्शन पण तेवढंच करतोय. आणि नमा मुलांबरोबर घेऊन कसं एन्जॉयमेंट करायचं, त्यांना कसं खुश ठेवायचं ते ती करते. सो आम्ही तिघांनी पण असं मस्त एकदम आज फर्स्ट प्लॅन केलेला आहे पिकनिकचा. मी ट्युशन पिकनिक कधीच काढलीच नव्हती, आजच काढलेली आहे. <laughs> चला आम्ही सगळ्यांनी चेंज केलेला आहे आणि आता इथे ना लॉकर्स आहेत हे पहा. तर आता लॉकर्समध्ये आम्ही बॅग्स ठेवू आणि त्याच्यानंतर पुढे ते आता सामान लॉकरमध्ये सामान ठेवलं आहे.
तर इथे आता लॉकर्स घेतले. आधी वाटलेलं की 2 लॉकरमध्ये होऊन जाईल, पण सगळ्या मुलांचे बॅग्स आणि मुलांना सांगितलेलं खायला काही आणू नका, तरीसुद्धा काही ना काही वस्तू घरून आईवडिलांनी दिलेल्या होत्या. सो त्यामुळे ना सगळं बॅग्स वगैरे आम्ही अजून एक लॉकर घेतला, सगळ्यांचे बॅग ठेवले, चप्पल वगैरे ठेवले, चेंज केलं आणि आता इथे आलेलो आहोत. आणि ना रिसॉर्ट एवढं मस्त आहे आणि लहान मुलांसाठी, मोठ्यांसाठी चांगले चांगले राईड्स पण आहेत इथे. आणि लहान मुलांना तर राईड्स म्हटले की खूप मजा असते आणि पाण्यातले राईड्स म्हटले तर अवघडच. तुम्ही बघितलं
चालू होतं. चला आता मी ना इथे मोबाईल कव्हर घेतला आणि हा घरातून आणलेला ना कव्हर तो तुटला, त्यामुळे आता नवीन घ्यावा लागलाय. तर हा जाणार आता डस्टबिनमध्ये. तर चला, मुलं ऑलरेडी खूप एन्जॉय करतायत आणि मी जरा त्यांचे फोटोज वगैरे काढून घेते आणि नंतर मग मी पण पाण्यात उतरेन.
सो आता इथे सगळे मिळून ना एका पूलमध्ये आम्ही आलेलो आहोत. म्हणजे आम्ही काय केलं की एकत्रच मुलांना पूलमध्ये न्यायचो आणि जे राईड्समध्ये बसायचं आहे ना तिथे पण आम्ही सगळे एकत्र असायचो. आणि जी मुलं मोठी आहेत ना मग ते त्यांच्या अकॉर्डिंग त्यांना ज्या राईड्समध्ये बसायचं आहे तिथे जात होते. तर इथे आता ना एक मोठं पूल होतं, तिथे लहान मुलांना अलाउड नव्हता म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. तर इथे ना मस्त बोट बनवलेली आहे आणि तिथून मग मुलं खेळली वगैरे आणि ते वरतून पाणी पडतं ना, त्यांनी खूप एन्जॉय केला. तिथून दुसऱ्या ठिकाणी आम्ही आलेलो. तर इथे एक मस्त असा मोठा राईड आहे. तर स्लाईडवरून सगळी मुलं येत होती आणि ना त्यांनी उड्या मारायला सुरुवात केली. तर मला पण सांगत होते, टीचर तुम्ही पण उडी मारा. तर मी पण ट्राय केला आणि मस्तपैकी उडी मारली. पाणी अगदीच कमी होतं, म्हणजे थोडं गुडघ्यापर्यंत आलं असेल एवढंच. मग तिथून ना इथे आलेलो आहोत आता. वेव पूलमध्ये गेलो, पण तिथे अजून वेव चालू नव्हते म्हणून या छोट्याशा पूलमध्ये आलो. इथे राईड्स पण आहेत, लहान मुलांसाठी पण आहेत, मोठ्यांसाठी पण राईड आहे. आणि इथे ना फुटबॉल घेतला होता, तर त्या फुटबॉलने ना खूप छान खेळलो. तर माझ्या म्हणजे एका स्टुडंटनेच घेतलेला तो. बट असं झालं की एवढं छान फुटबॉलने एन्जॉय वगैरे केला, पण तो नंतर फुटबॉल कुठे गेला ना तर कोणीतरी तो उचलून घेतला. आणि असं झालं की त्या दुकानांमध्ये ना याच डिझाईनचे याच कलरचे फुटबॉल्स अवेलेबल होते. त्यामुळे मग आता आपलंच म्हणून कसं सांगायचं हा पण प्रश्न पडतो. त्यामुळे ना शेवटी मुलांनी जाऊ दे म्हणून सोडून दिलं. आणि आता तिथून खेळून ना आम्ही पुन्हा इथे आलेलो आहोत शिपजवळ. तर एंट्री गेट आहे ना तिथेच बाजूला हे शिप आहे. आणि इथे खूप छान मस्त असे खेळत होतं. मंथन तर ना ट्यूब घेऊन आला होता, तर पूर्ण वेळ म्हणजे तो त्या ट्यूबला घालूनच होता. आणि गंमत अशी झालेली की जेवताना अजून जेवण चालू झालं नव्हतं म्हणून तो ट्यूब मागे ठेवून चेअरवर बसलेला आणि ना त्याच दरम्यान पटकन जेवणाचे ताट द्यायला सुरुवात केली म्हणून आम्ही उठून जेव्हा गेलो तेव्हा तो ट्यूब तिथेच विसरलेला. आणि ना तेवढ्यातच कोणीतरी तो ट्यूब उचलून नेला. आणि जेवताना अचानक त्याचं लक्ष गेलं की अरे माझा ट्यूब दिसत नाहीये. अगदी त्याला ना असं रडकुंडीला आलेला तो, पण नशीब समोर एका छोट्या मुलाच्या हातात ट्यूब होती. तर दर्शनने जाऊन सांगितलं वगैरे, पण त्याची मम्मी ना तरीसुद्धा एक्सेप्ट करत नव्हती. पण शेवटी तिच्या मिस्टरांनी सांगितलं की नाही आपलं नाही आहे, ते त्यांचंच असेल म्हणून. तेव्हा जाऊन ते रिटर्न मिळालं. म्हणजे काही वेळेला ना पॅरेंट्स पण असे असतात की मुलांच्या खोटेपणामध्ये त्यांना सपोर्ट करतात. तर खरंच या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. बट चला, इथे ना एवढे राईड्स एन्जॉय केलेले आहेत आम्ही सर्वांनी. तर हे ना राईड जी आहे ते असं वरतून सोडतात आणि मग ते गरगर 2-3 वेळा फिरतं आणि त्यानंतर खाली येतं. तर त्या ट्यूबवर ना आपण 3 जणं किंवा 4 जणं तरी बसूच शकतो. तर इथे आता हे चौघे बसलेले आहेत. तर मुलांना ना सरांसोबत त्यांच्या बसून राईड्समध्ये मजा करण्याची एक वेगळीच संधी मिळालेली आहे. सो इथे आता ना हे खूप छान मॅट राईड्स आहेत, ज्याच्यामध्ये ना आपण असं उलट झोपायचं. म्हणजे सुरुवातीला मी जेव्हा गेली ना त्यांच्याकडे, तर मी म्हटलं, बाई असं उलटं झोपण्यापेक्षा तुम्ही सरळ का नाही झोपायला देत? तर म्हणत होता नाही, अशाच प्रकारे करायचं आहे. मग इथे मुलांना घेऊन घेऊन सगळीकडे ना मी छान असं हे करून घेतलं, खेळवलं वगैरे त्यांना. मग नाश्ता झालेला आमचा आणि आता जेवणाची वेळ. तर जेवण वगैरे झाल्यानंतर मी मुलांना सांगितलेलं थोडा वेळ रेस्ट करा, पण नाही, जेवून झाल्याबरोबर जसे आले पुन्हा इथे वेव पूलमध्ये सगळे गेलेले आहेत. मला खरंच आश्चर्य वाटलं, मुलांची एनर्जी जी आहे ना ती काही कमी होत नाही. एवढं एन्जॉय करत होते, म्हणजे प्रत्येक क्षण त्यांना असं वाटत होतं की अजून खेळावं, अजून खेळावं. आणि शेवटी ना आम्ही म्हणजे म्हणतो ना की चला आता वेळ होतोय, आपल्याला खूप उशीर होईल जायला, या ह्याच्यामुळे आपल्याला निघावं लागतं. तर इथे ना वेव पूलमध्ये आता वेव्हला सुरुवात होणार होती ना, आणि गर्दी बघताय तुम्ही, एवढी अफाट गर्दी होती, कारण आंबेडकर जयंती असल्यामुळे ना शाळेला पण सुट्टी होती. आणि मंथ म्हणजे काय आपण म्हणतो गव्हर्नमेंट हॉलिडे असेल ना, तर मग विचारायलाच नको, सगळीकडे गर्दी तेवढीच दिसते. तर आता इथे मुलांना वरपर्यंतसुद्धा गेलेली आहे, तिथून पण एक राईड आहे, डाव्या साईडपासून एक राईड आहे, उजव्या साईडपासून एक राईड आहे, एक मधोमध आहे. तर लहान मुलांना, मोठ्यांना, म्हणजे वेगवेगळ्यांना वयोगटाला होतील असे राईड्स होते. खूप एन्जॉय केलं. आमचा सिद्धेश तर ना सुरुवातीला घाबरत होता, बट नंतर त्याने एवढा एन्जॉय केला मस्त एकदम. आणि श्रेयांशसुद्धा सुरुवातीला तो असं घाबरला, पण नंतर त्याने सुद्धा खूप राईड्स एन्जॉय केलेत. म्हणजे मुलांना ना मनातली भीती अशा ठिकाणी येऊन त्यांना भीती त्यांची निघते. आणि इथे ना थोडा रेन डान्स होता, तर निघण्याच्या आधीचं हे आहे. म्हणजे आता आम्ही इथे थोडं म्हटलं चला रेन डान्ससुद्धा करून घेऊया. आणि त्यानंतर मग आम्ही जाणार होतो चेंज करायला, तिथून मग नाश्ता करायला. पण नंतर आम्ही ठरवलं की नाही, आपण आधी ना खाऊन घेऊया आणि नंतर चेंज करूया. मग चेंज करून आम्ही डायरेक्ट इथे आलेलो आहोत. डॅशिंग कार आहेत तिथे. बापरे, मुलांची एवढी धमाल आली ना इथे न, म्हणजे एक वेगळंच असतं ना हे, आणि कंट्रोल करणं सगळं ते तेवढं लवकर जमत नाही. पण शिके शिकेपर्यंतच वेळ संपत होता आणि मुलं उठून बाहेर येत होती. याचं ना मला खूप हसायला येत होतं, कारण गेल्या वेळेला आम्ही आलो होतो ना तेव्हा मी या राईडमध्ये बसलेली डॅशिंग कारमध्ये, आणि ना मला सुद्धा चालवताच येत नव्हती. मला ते आठवलं आणि हसायला येत होतं की शिकेपर्यंतच ना वेळ संपते आणि आपल्याला उठावं लागतं, कारण याच्यामध्ये ना ब्रेक वगैरे असतो, तो ना पायात धरून ठेवायला ती लोकं सांगत होते, पण लहान मुलांना कुठे एवढं लगेच जमतंय. आणि इथे तर ना हिची कार नुसती गोल गोलच फिरत होती. ते बघून तर अजून आम्हाला हसायला येत होतं. तिथून मग आम्ही सगळे आलो आणि इथे आम्हाला कुपन दिले होते, ज्याच्यावरती आईस्क्रीमसुद्धा मिळालं.
तर मुलांनी मस्त बाहेर उभं राहून छान आईस्क्रीम एन्जॉय केले.
चला, पिकनिक झालेली आहे आणि आता आम्ही सगळे इथून निघतोय. सगळी मुलं मस्त थकलेली आहेत. आता पाहू गाडीमध्ये गाणी म्हणतात की झोपतात. चला.
तर आता सगळे ना गप्प शांत एकदम बसलेले आहेत, कारण ना आता जाम थकलेत सगळे आणि सगळ्यांचं पोट पण भरलेलं आहे, आईस्क्रीम वगैरे पण खाल्लेली आहे, त्यामुळे आता सगळे निवांत बसलेले. पण काय झालं की एवढं ट्रॅफिक होतं ना की आम्ही एक तासभर याच ठिकाणी होतो आणि ना अचानकच माझ्या मोबाईलमध्ये हे कॅप्चर झालेलं आहे की हा मुलगा कोण आहे काय माहीत, तो ना ब्रिजवरून गाडी घेऊन जातोय.
तो आम्हाला निघून ना अर्धा तास होऊन गेलाय, पण अजून सुद्धा गाडी इथेच आहे, कारण एवढं ट्रॅफिक भयंकर आहे. कारण घोडबंदर रोडला हे ब्रिज तयार होतोय, त्यामुळे भरपूर ट्रॅफिक आहे पाटावर. सो आता आम्ही तेच येस. आणि मुलांना इथे कंटाळून आता बाजूने जाणाऱ्या ट्रकचे आहेत ना ड्रायव्हर्स, त्यांना हाय बाय करतायत. तेवढं त्यांना पण एंटरटेनमेंट आणि ह्यांचं पण टाइमपास. सो पण इथे पहा समोर मस्त एकदम छान असं हे आहे, खूप छान दिसते पहा. आणि आत्ता जरा वातावरण थोडंसं गार झालंय, बरं वाटतंय, कारण नाही तर मगाशी खूप गरम झालं. गाडी पण थांबलेली होती आणि ट्रॅफिक पण होतं.
अरे मजा आएगा डीजे वाले लाइट से.
हे बघा,
Let's dance.
चला नम्रता आता सगळ्यांना डान्ससाठी थोडं एनकरेज करते की लाइटिंग वगैरे आहे तर डान्स करायचा आहे का, कारण आता मुलं खूप वेळ कंटाळून बसलेली आहेत ना, आणि मला वाटतं अजून एक पाऊण तास तरी जाईलच. सो पाहू तर आता घरी गेल्यानंतर तेव्हाच मी कंप्लीट करते व्लॉग, कारण आता पॅरेंट्स पण येतील मुलांना नेण्यासाठी. हो हो हो, हे पहा इथे सगळं चालू आहे. Wow, beautiful beautiful. Sharvari.
आप बजाओ तुम लोग का कौन सा? हेलो, क्या क्या शूट करते हो?
तर फायनली थोडी थोडी गाडी आमची पुढे जात होती आणि अजून तुम्ही बघितलं की तो ब्रिज जो आहे ना तोच अजून चालू होता. सो आज खूप ट्रॅफिक आहे आणि ब्रिजचं काम चालू असल्यामुळे ना गाड्या पुढे जातच नव्हत्या. पण मुलांनी थोड्या वेळानंतर ना पुन्हा डान्स वगैरे करायला सुरुवात केली, छान छान गाणी म्हटली, खूप एन्जॉय केला. तेवढं मला बरं वाटलं की कंटाळून कोणी बसले नाही आहेत. तर उशीर झाला तरीसुद्धा सगळे एन्जॉय करत होते, वेळेचा चांगला फायदा करून घेत होते की जेवढा होईल तेवढा वेळ अजून मजा करूया. आणि खरंच मुलांकडून ना ही एनर्जी आपल्या सगळ्यांना घ्यायला हवी, कारण आपण एखाद्या वेळेला थकून बसू शकतो, पण मुलं काही थकत नाहीत आणि त्यांच्यातली जी एनर्जी आहे ना ती तेवढ्याच पटीने वाढलेली असते.
म्हणून त्यांच्यात थोडा मी पण मिक्स झाले आणि मी पण थोडा वेळ डान्स केला. आणि खरंच आजची ही पिकनिक ना अगदी एक वेगळीच आहे. खूप पिकनिकला मी जाऊन आलेली आहे, पण ही पिकनिक ना आठवणीतली राहील, कारण क्लासची पहिली पिकनिक मुलांसोबतची आणि काळजी घेत करत आपण स्वतःची मजासुद्धा केली, तर ह्याचा मला खूप आनंद वाटत होता. आणि नम्रता दर्शनचे तर मनापासून आभार, कारण ना त्या दोघांनी मला खूप खूप मदत केली आज. स्वतः न खेळता जास्त मुलांचं लक्ष कसं द्यायचं सगळं ते बघत होते. सो चला आता फायनली ना रस्ता क्लिअर झालेला आहे आणि झरझर आता गाडीसुद्धा जाते. खूप समाधान वाटत होतं की चला पण ना खूप उशीर झाला यायला. सो चला ब्लॉगचा शेवट इथेच करते, भेटते पुन्हा.